Wardha जिल्ह्यातील अलीपूर जीवन प्राधिकरण योजना अनेक वर्षापासून गावामध्ये पाणी पुरवठा करीत आहे. मात्र ही योजना टाईट आहे फिश ठरली आहे. असाच मात्र जीवन प्राधिकरण योजना ही फक्त नावापुरतीच आहे व पूर्ण गावामध्ये अशुद्ध पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे आता नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे.
ग्रामपंचायत मार्फत जीवन प्राधिकरण योजनेचा टॅक्स वर्षाला नियमित घेतला जातो. मात्र ग्रामपंचायतचे कोणतेही नियोजन नसल्याकारणाने गावात सध्या दूषित पाणी पुरवठा होत आहे. काही दिवसापासून नळाचे पाणी दूषित तसेच गढूळ येत आहे. पाण्याचा वास सुद्धा मारत आहे. यामुळे लोकांचे आरोग्य धोक्यातून पोटाचे आजार बळावले आहे. याकडे मात्र अल्लीपूर ग्रामपंचायतचे दुर्लक्ष दिसून असल्याचे चित्र समोर आले आहे. ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय दिवटे व प्रशिक्षक तुषार जोगी यांनी लक्ष देऊन शुद्ध व निर्जंतुक पाणीपुरवठा करण्यासाठी ग्रामस्थ बांधव मागणी करत आहे. याकडे पाणीपुरवठा अभियंता यांनी जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. शिरसगावमध्ये जीवन प्राधिकरण योजनेसाठी बांधकाम करण्यात आले असून तिथूनच जीवन प्राधिकरण योजनेचे पाणी अल्लीपूर गावाला सोडले जाते. मात्र जीवन प्राधिकरण योजनेकडे कोणाचेही लक्ष दिसून येत नाही. त्यामुळे गावाला अशुद्ध पाणीपुरवठा जीवन प्राधिकरण मधून होत आहे. याकडे वरिष्ठांनी निश्चित लक्ष देऊन त्यावर त्वरित उचित कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थ श्रीकांत मानमोडे यांनी सांगितले की यांच्याकडे जीवन प्राधिकरण योजनेचे नळ आहे आणि ते नियमित टॅक्स सुद्धा भरतात, तरीही मात्र त्यांच्या नळाला दूषित पाणी पुरवठा येत आहे. त्यामुळे त्यांची मुले आजारी पडली आहेत. याबाबत श्रीकांत मानमोडे यांनी ग्रामपंचायतला तोंडी स्वरूपाची तक्रार सुद्धा केली आहे.
मी श्रीकांत मानमोडे गेल्या एक महिन्यापासून मी ग्रामपंचायतला सांगत आहो की आमच्याकडे आमच्या नळाला दूषित पाणी येत आहे. हे म्हणत आहे का अलमडोचं पाणी आहे, पण माझं म्हणणं असं आहे का मला प्राधिकरणच्या नळाचं पाणी येत आहे, तरी हे मान्य करत नाही. तरी पण हे मला दूषित पाणी एक महिन्यापासून येत आहे. मी वेळोवेळी त्यांना सांगितलं, पण त्यांनी एक याच्यावर लक्ष दिलं नाही, म्हणून मी आज हे कारवाई करून राहिलो यांच्यावर. तर काही ना काही यांच्यावर या दूषित पाण्याबद्दल याला माझ्या मुलांना याच्याबद्दल या पाण्याबद्दल या पाण्याने त्रास होत आहे आणि त्याची प्र प्रकृती गंभीर आहे.
आणि दुसरी.
याबद्दल मी हे ग्रामपंचायतला तक्रार केली, तरी पण त्यांना कोणतीच दखल न घेता आज मला हे कार्य करावे लागत आहे.
Maharashtra T V twenty फोरसाठी सतीश काळे यांची रिपोर्ट, Wardha.